एका भारतीय वंशाच्या व्यक्तीनं दररोज अठ्ठेचाळीस कोटी रुपये कमावण्याचा विक्रम केला आहे. होय, तुम्ही ऐकलंय ते खरं आहे. अमेरिकन कंपनीचे सहसंस्थापक जगदीप सिंग हे सर्वाधिक पगार घेणारे सहसंस्थापक म्हणून सध्या चांगलेच चर्चेत आलेत. त्यांचा रोजचा पगार अठ्ठेचाळीस कोटी रुपये तर वार्षिक पॅकेज सतरा हजार पाचशे कोटींपेक्षा अधिक आहे. आता हे जगदीप सिंग कोण आहेत त्यांच्याविषयी आपण या लेट्सअप मराठीच्या विशेष सोपामधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय letsupp marathi. Jagdeep Singh हे नाव सध्या जगभरात चर्चेत आलंय. ते अमेरिकन कंपनी क्वांटमस्केपचे सहसंस्थापक आहेत. या कंपनीने बॅटरी तंत्रज्ञानात क्रांती घडवली. जगदीप सिंग यांचं वार्षिक पॅकेज सतरा हजार पाचशे कोटी रुपये आहे. त्यामुळे ते जगातील सर्वाधिक वेतन घेणाऱ्या व्यक्तींमध्ये अव्वल स्थानी आहेत. आता त्यांना हे यश अचानक मिळालेलं नाही. जगदीप सिंग यांची शैक्षणिक पार्श्वभूमी पाहिली तर त्यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठातून बी टेक आणि कॅलिफोर्निया विद्यापीठातून एम बी ए शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी एच पी आणि सन मायक्रोसिस्टम्स यांसारख्या मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलं. दोन हजार दहामध्ये त्यांनी इलेक्ट्रिक वाहनांसाठी बॅटरी तंत्रज्ञानात क्रांती घडवण्याचं ठरवलं आणि क्वांटमस्केपची स्थापना केली. क्वांटमस्केपने तयार केलेल्या सॉलिड स्टेट बॅटरीज पारंपरिक लिथियम आयन बॅटरीपेक्षा अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम आहेत. या बॅटरी लिक्विड इलेक्ट्रोलाइट्सशिवाय तयार केल्या जातात, त्यामुळे त्या अधिक टिकाऊ, जलद चार्ज होणाऱ्या आणि ऊर्जा साठवण्यासाठी उत्तम आहेत. या तंत्रज्ञानानं इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रात क्रांती घडवून आणली. विशेष म्हणजे बिल गेट्स आणि वोक्सवॅगन यांसारख्या गुंतवणूकदारांनी कंपनीवर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. आज जगदीप सिंग यांच्या पगाराचा आकडा ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. मात्र त्यांच्या वेतनात मोठा हिस्सा हा कंपनीच्या स्टॉक्सचा आहे, ज्यांची किंमत दोन पॉईंट तीन अब्ज डॉलर आहे. ते केवळ एका कंपनीचे सीईओ नव्हते, तर त्यांनी एक संपूर्ण क्षेत्रच पुढे नेलंय. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी क्वांटमस्केपच्या सीईओ पदाचा राजीनामा दिला आणि आता ते कंपनीचे बोर्ड अध्यक्ष आहेत. सध्या ते एका नवीन स्टार्टअपवर काम करत असून योग्य शिक्षण, मेहनत आणि इनोव्हेशन यांची सांगड घातली तर कुणीही मोठं स्वप्न साकार करू शकतं, असं त्यांच्या यशानं दाखवून दिलं. दरम्यान ही गोष्ट फक्त एका व्यक्तीची नाही, तर एक प्रेरणादायक प्रवास आहे. आपली स्वप्ने किती मोठी असली तरी ती स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी जिद्द आणि चिकाटी महत्त्वाची असते, हे या प्रवासातून अधोरेखित होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअप मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.